राजवीर बाळा, आज तुझा पहिला वाढदिवस. आमच्या आयुष्यातला सर्वात सोनेरी आणि आनंदाचा दिवस. आजपासून बरोबर एका वर्षापूर्वी तू आमच्या आयुष्यात आलास आणि आमचं आयुष्यच बदलून गेलं. तो दिवस आजही जसाच्या तसा आठवतोय. तुझं पहिलं रडणं ऐकून आमच्या डोळ्यात आनंदाश्रू आले होते आणि तुला पहिल्यांदा हातात घेतल्यावर जणू काही स्वर्गच हाती लागला होता. बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझ्या आई आणि बाबाकडून आभाळभर माया, आशीर्वाद. बघता बघता हे तीनशे पासष्ट दिवस कसे निघून गेले कळलंच नाही. तुझ्या इवल्याशा पावलांनी आमचं घर भरून गेलंय. तुझं ते बोबडं बोलणं, तुझं निरागस हसणं आमच्यासाठी या जगातलं सगळ्यात सुंदर संगीत आहे. दिवसभराचा सगळा थकवा तुझं हसरं तोंड पाहिल्यावर कुठल्या कुठे पळून जातो. तू फक्त आमचा नातू नाहीस, तर आमचा श्वास आहेस. तुला पहिल्यांदा हसताना पाहिलं, पहिल्यांदा कुशी बदलताना पाहिलं, रांगायला लागताना पाहिलं. हे छोटे छोटे क्षण आमच्यासाठी आयुष्यभराचा ठेवा आहेत. तुझ्या प्रत्येक नवीन गोष्टीसोबत आम्ही नव्याने जगायला शिकलो. तू आमचा नातू तर आहेसच, पण त्याहीपेक्षा तू आमचा जीव की प्राण आहेस.